नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 31वा नंबर कसं सेशन पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम ब्राउझर लॉग इन करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस स्टेजला टॅप करायचं आहे. मी आता डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती जातोय. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, रिकाम्या जागेच्या टॅबमधून तुम्ही पेज ओरिएंटेशन चेंज करू शकता, सेट करू शकता. पेज लेआउट नावाच्या टॅबमधून ओरिएंटेशन चेंज करता येतं, म्हणजे 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. एक्सेलमध्ये तुम्ही मार्जिन कस्टमाइज करू शकत नाही, आपल्याला या ठिकाणी चूक आन्सर द्यायचं आहे, कारण आपण कस्टमाइज करू शकतो, मार्जिन चेंज आपण करू शकतो. पेज मार्जिन चेंज करण्यासाठी, मार्जिन सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही कुठला मेनू त्या ठिकाणी निवडणार, तर पेज लेआउट मेनूच निवडावा लागतो. नंबर 4, डॉक्युमेंटला स्पेल चेक लावत असताना दिलेले इमेजेसमधून तुम्ही ऑप्शन कोणता निवडणार, तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन बी निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केले. आपण आता जातोय नॉलेज चेकला. नॉलेज चेकला आपण टॅप करतोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आपल्यासमोर, PMI वेबसाईटसाठी कोणता वेब ॲड्रेस व्हॅलिड आहे, तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या नंबरचं उत्तर निवडायचं आहे. PMI कर्जासाठी कोण पात्र आहे, तर भागीदारी संस्था, मालकी हक्क संस्था आणि व्यक्ती असे 3 ऑप्शन्स तुम्हाला चूज करायचे आहे. मुद्रा लोन कर्जदारांना कोणत्याही आर्थिक संस्थेचा रिकाम्या जागा असता कामा नये, म्हणजे कर्ज बुडव्यातो नसावा, म्हणजे सिबिल त्याचा खराब नसावा. मुद्रा लोन्स पुढीलपैकी कोणत्या सामाजिक सुधारणा घडण्यास कारणीभूत ठरतंय, तर आपल्याला या ठिकाणी सी निवडायचे आणि डी निवडायचे. मुद्रा लोनच्या पुढीलपैकी कोणत्या श्रेणी असतात, तर शिशु, त्यानंतर किशोर आणि त्यानंतर तरुण. अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे पण 5 प्रश्न आपण कंप्लीट केले. आपण आता गायडेड do it your सेल्फला जातोय, स्टार्ट बटनावर टॅप करतोय. यामध्ये सुद्धा आपल्याला 5 प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यातला पहिला प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या टेम्पलेटमध्ये शीट नंबर 3ला आपल्याला जायचंय, रो नंबरमधील सर्व टेक्स्ट रॅप करायचे. तर पहिलं काय करायचंय, ऑगस्ट अटेंडन्सला आपल्याला सिलेक्ट करायचंय. सॉरी, आपण ही लिस्ट एम्प्लॉई 1 नंबर, 2 नंबर, ही 3 नंबरची सीट आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, 3 नंबरचा रो सिलेक्ट करायचा आहे, त्याला रॅप टेक्स्ट नावाचा ऑप्शन द्यायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये स्पेलिंग एरर तपासण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर जायचं आहे, प्रूफिंग ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, स्पेलिंग अँड ग्रामरवर तुम्हाला टॅप करायचं आहे. Next review, spelling and grammars, yes बटनावर क्लिक करायचं आहे, चेंज ऑल बटनावरती टॅप करायचं आहे, ओके बटनावरती टॅप करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाकडे आपण परत सेम तोच प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटमध्ये स्पेलिंग एरर तपासण्यासाठी सेम त्याच पद्धतीने आपल्याला तो प्रश्न फॉलो करायचा आहे. उदाहरणार्थ रिव्ह्यूला जायचं आहे, स्पेलिंग अँड ग्रामरला क्लिक करायचं आहे, चेंज ऑलला क्लिक करायचं आहे, क्लोज बटनावर क्लिक करून ओके करायचं आहे, नेक्स्ट सबमिट आपल्याला करायचं आहे. खूप सोपे सोपे प्रश्न आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या डॉक्युमेंटचे पेज ओरिएंटेशन लँडस्केप मोडमध्ये आपल्याला बदलायचं आहे. मग लँडस्केप मोड कसा आहे, तर आपल्याला पहिले पेज लेआउटला जायचं आहे, दुसरं ओरिएंटेशनला टॅप करायचं आहे, लँडस्केपला टॅप करून आपल्याला बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे.
शेवटचा प्रश्न घेतोय आपण 5 नंबरचा. दिलेल्या वर्कशीटमध्ये रो नंबर 7 सिलेक्ट करायचा आहे, त्याच्या खाली एक रो आपल्याला इन्सर्ट करायची आहे. मग आता 7 नंबरची रो आपल्याला सिलेक्ट करायची आहे, त्यामध्ये आपल्याला इन्सर्टला जायचं आहे, इन्सर्ट सीट रोवरती आपल्याला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे 31व्या सेशनमधले 5 प्रश्न सॉल्व्ह केले. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय, स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. एका क्लिकवर संपूर्ण वर्कशीटचा फॉन्ट बदलणं खूप सोपे आहे, म्हणून कॅनराचं पुष्ट लेआउट वापरून संपूर्ण शीटचा फॉन्ट आपल्याला बदलायचा आहे. तर आता फॉन्ट बदलण्यासाठी आपल्याला पेज लेआउटला जायचं आहे, फॉन्टला टॅप करायचं आहे, म्हणजे हा थीमचा रिलेटेड प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी कॅनरा नावाच्या ऑप्शनला आपण टॅप करतो. 2 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. या 2 नंबरच्या प्रकारचं पेज ओरिएंटेशन प्रदान करतो. वापरकर्ता आवश्यकतेनुसार पेज ओरिएंटेशन निवडू शकतो. पेज ओरिएंटेशन निवडायचं आणि ते लँडस्केप निवडायचं आहे, ओरिएंटेशनला जायचंय, लँडस्केप तुम्हाला निवडायचं. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे पण 2 प्रश्न आपण कंप्लीट केले. आता आपण जातोय सेशन कंप्लीशनला. सेशन कंप्लीशनला टॅप करायचंय, स्टार्ट बटनावरती टॅप करायचंय. पहिला प्रश्न आहे, कार्ड रीडर्स आणि बारकोड रीडर्स हे यांचे प्रकार आहेत. कशाचे? तर स्कॅनरचे प्रकार आहे. स्कॅनर आपल्याला निवडायचे. ग्राहकाबरोबरचा व्यवहार पूर्ण करण्याची प्रक्रिया स्वयंचलित करण्यासाठी, उत्पादन किमतीत बदल करण्यासाठी आणि इन्व्हेंटरी रेकॉर्ड्स राखण्यासाठी रिकामी जागा रिटेल स्टोअरमध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. याचं उत्तर आपल्याला UPCS universal product code असं द्यायचं आहे. 3 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. UPCS हे ग्राहकाबरोबरचा व्यवहार पूर्ण करण्याची प्रक्रिया स्वयंचलित करण्यासाठी, उत्पादन किमतीत बदल करण्यासाठी आणि इन्व्हेंटरी रेकॉर्ड्स राखण्यासाठी रिटेल स्टोअर्समध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी बरोबर द्यायचं आहे. UPC आणि मॅक्सी कोड हे 2 कॉम्प्युटर हार्डवेअरची उदाहरणे, याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण 31 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 32 नंबरच्या सेशनमध्ये. ओके.